आपल्या शिवनेरी गडाच्या पायथ्याशी आणि जुन्नर तालुक्यातील जमलेल्या सगळ्या मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आरक्षणाचा विषयात हे लयच वाजत आहे, मला बोलता येत नाही, काय ते बंद नाही करता येत. मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला 29 ऑगस्ट पासून आजपर्यंत तो मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून तो सुरू आहे. काल आपल्या एका बांधवानं या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आत्महत्या केली. त्यामुळे मी सांगितलं होतं फुलं टाकू नका, कारण आपल्याला आपल्या परिवारातला आपला सदस्य गेला आहे. आज आपल्याला हार फुलं हे काही घ्यायचं नाही, कारण आपल्याला आपल्या कुटुंबातला एक सदस्य गेल्यामुळं आपल्याला दुःख असलं पाहिजे. कारण त्याचं स्वप्न होतं माझ्या गोरगरीब मायबाप मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणून त्यांची काल त्यांनी आत्महत्या केली. हे सगळी जबाबदारी ही सरकारची. मराठा समाजाच्या पोरांचे मुर्दे पडायला लागले, मराठा समाजाच्या पोरं आत्महत्या करायला लागले, याला पूर्ण जबाबदार सरकार आहे. मी जाहीरपणानं सरकारला तो एकट्याच चालू आहे आरडणं, मग मी काय आलोय. या शिवनेरी गडाच्या मी बोलायला लागलं सुरू होतं काय रे, आरक्षणचे आरक्षण नाही ते विचार झालं. थांबू काय मग? आज मी जाहीरपणानं सांगतो, या शिवनेरी किल्ल्यावरून, कारण यापेक्षा मोठं या जगात आमचं दुसरं पवित्र पवित्र क्षेत्र असूच शकत नाही. या जगाला आणि या विश्वाला अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी राजमाता जिजाऊ, शिवाई देवी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना या विश्वावरचा अन्याय बंद व्हावा म्हणून स्वराज्य निर्माण केलं. या पवित्र भूमीचा, या पृथ्वी तलावर असणारं अन्यायाविरुद्ध लढणारं सगळ्यात मोठं उंचाक असणारं केंद्र स्वराज्य या जुन्नरमध्ये आहे. म्हणून या शिवनेरी किल्ल्याची दर्शन घेण्यासाठी आणि या भूमीची, पवित्र भूमीची माती कंपाळी लावण्यासाठी आम्ही आलो. या भूमीतून सरकारला जाहीरपणानं सांगतो, आमच्या आत्महत्या व्हायला लागल्या, त्याला जबाबदार तुम्ही आहेत. तुम्ही हा मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्यानं घ्या. आम्ही एकही बलिदान आत्महत्या वाया जाऊ देणार नाही. काल आपल्या बांधवांना आत्महत्या केली, त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी महाराष्ट्रातला अख्खा मराठा समाज उभा आहे, आम्ही सुद्धा सगळे उभा आहेत. त्या कुटुंबावरची माया आम्ही कमी पडू देणार नाहीत. परंतु सरकारनं आता हा विषय गांभीर्यानं घेऊन सकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या बाबत तात्काळ सुरुवात करावी. नसता 24 तारखेच्या नंतर तुम्हाला हे आंदोलन होणार, हे शांततेत होणार, पण हे शांततेचं युद्ध तुम्हाला पेलणार नाही, हे शिवनेरी गडावर मी जाहीर सरकारला सांगतो. कारण आमचा संयम सुटला नाही पाहिजे. तुमची जबाबदारी, आम्ही तुम्हाला 4 दिवसाचा वेळ दिला होता, तुम्ही कायदा पारित करण्यासाठी आमच्याकडून 1 महिन्याचा वेळ घेतला, आम्ही 10 दिवस तुम्हाला जास्तीचे दिलेत. आता जर तुम्ही चालढकल करण्याचा प्रयत्न केला तर हा लढा सामान्य मराठ्यांनी हातात घेतलेला आहे, तुम्हालाच मात्र सुट्टी नाही, हे तेवढंच खरं आहे. कारण आरक्षण घेतल्याशिवाय आता आम्ही मागं हटणार नाहीत. मी जास्तीचं न बोलता या भूमीचं दर्शन घ्यायला आलो आणि या भूमीनं खूप प्रेम दिलं, त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभारी ऋणी पण. कारण इतका तातडीनं कार्यक्रम घेऊनही तुम्ही एवढ्या संख्येनं आलात, कारण ही भूमीच तशी, हिला जर फसिलं की ठोकती ठोकती डायरेक्ट पुढच्याला. ही भूमी सोपी नाही. सरकारनं गांभीर्यानं हा विषय घेऊन मराठा समाजाला तातडीनं आरक्षण द्यावं. फक्त थोडा फरक सांगतो आणि थांबतो. आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांचे रक्ताचे वंशज आपण स्वतः आहे. म्हणजे तुमचे स्वतःचे आजोबा पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, तुमची 5वी 7वी पिढीकडे वापस जा तुम्ही, त्यांचंच तुमचं रक्त आहे. मग तुमचे आजोबा पंजोबा जर शेतीला कुणबी म्हणत असले तर तुम्हाला एवढं लागायचं कारण काय? आता मग ही भाषा मराठवाड्याची, सरकारला कळत नाही, त्याला मी काय करू? माझ्या बापजात्याची जी भाषा आहे ती मी वापरणार आहे. तसंच तुमचे माझे आजोबा पंजोबा पूर्वी कुणबी शब्द वापरत होते, सुधारित शब्द आला शेती. या मायभूमीवर पाय ठेवणारा शेतीवरच ठेवतो, शेती पण कसतो, देशालाही अन्नधान्य पुरवतो. आम्हाला 2 अंग आहेत. एक, आम्ही क्षत्रिय मराठीत लढायचं आम्हाला माहिती, दोन, आम्ही शेती कसतो आणि देशाला धान्य पुरवतो, लोकांच्या रोजीरोटी पोटाला लागते ती आम्ही पुरवतो. मग कुणबीचा अर्थ शेती झाला सुधारित. कुणबी प्रमाणपत्र द्या म्हणतो, आमचा आजा बाप पंजे सगळे कुणबी करतो म्हणायचे, शेती करतो असं कधीच म्हणत नव्हते पूर्वीचे लोक. कुणबी करतो सुधारित शब्द शेती झाला. आपल्या आजे पंजे पूर्वी चपलीला पायतान म्हणत होते, आता चप्पल म्हणायला लागले. पहिल्यांदा आपण हॉटेल म्हणायचो, आता रेस्टॉरंट म्हणायला लागलो, सुधारित शब्द आला ना. मग आम्ही खानदानी शेतकरी आहेत. कुणबी या शब्दात काहीच मोठा अर्थ नाही. ज्याला घ्यायचं ते घ्या, ज्याला नाही घ्यायचं घेऊ नको, काय ताण आहे का कुणाला, जोर जबरदस्ती आहे का? पण गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांचं कल्याण होतंय, होऊ द्या. गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण होईल, त्याचं आयुष्य बर्बाद होणार नाही. आमच्या सरकारला या शिवनेरी गडाच्या पायथ्यावरून एकच सांगणं आहे, तुम्हाला 24 तारखेपर्यंतचा वेळ आहे तो तुम्हीच घेतलेला आहे. मराठा आरक्षणाच्या बाबत तातडीने निर्णय करा, नसता 24 तारखेच्या नंतर होणारं आंदोलन तुम्हाला पेलणार बी नाही आणि झेपणार बी नाही. कारण ते युद्ध शांततेचं आहे आणि शांततेचं युद्ध मोडण्याची ताकद या राज्यात आणि या देशात अशी एकही शक्ती नाही की सामान्याचं शांततेचं युद्ध मोडण्याची तुमच्या ताकद आहे. तुम्ही 24ला आमच्या समोर येऊन दाखवा, तुम्हाला शांततेचं युद्ध रोखणार नाही पण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. तुम्हाला माझ्या मायबाप भावांना तुम्हाला आजच सांगतो, आंदोलन शांततेत होणार, कोणी उद्रेक करायचा नाही. तुम्हाला आरक्षणाशी तुमचा प्रश्न आहे, तुमचा विषय फक्त आरक्षण पाहिजे, कसं का मिळाना पण आरक्षण पाहिजे. या शांततेच्या आंदोलनानं निर्णयाच्या प्रक्रियेत आरक्षण आणलंय. दुसरं, उद्रेक करायचं नाही. तिसरं, एकाही पोराने आत्महत्या करू नका. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, पोरं मरायला लागले तर आरक्षण द्यायचं कोणाला? ते आंदोलन करून उपयोग काय? एकानंही आत्महत्या करू नका, आंदोलन शांततेत करा. आणि आजपासून आता तयारीला लागा, सर्कलनुसार तयारी करायची. मराठ्यांच्या घराघरात जायचं आणि मराठ्यांना जागा करायचं. आरक्षण कशासाठी लागतंय हे त्याला पहिलं समजून सांगायचं. आपण एक का व्हायचं हे एक समजून सांगायचं, म्हणजे दोन. आणि तिसरं, कोणी आत्महत्या करायची नाही, कोणी उद्रेक करायचा नाही, या तीन गोष्टी समजून सांगायच्या. फक्त आता सर्कलनी तयारी करा. आपली पण कसोटी, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची आपली सुद्धा कसोटी. आपण सावध राहायचं नाही. आपण या शिवनेरी गडाच्या पायथ्यावर बोलतोय, एकही मावळा कधीच गाफील राहिला नाही. इथून पुढच्या काळात मराठ्यांनी अजिबात गाफील राहायचं नाही. सगळ्यांनी ताकदीनं तयारीला लागायचं. फक्त कुठं उद्रेक आत्महत्या करायची नाही, त्याला आपलं समर्थन नाही. शांततेच्या या युद्धात आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी मराठा समाजाची, तुम्ही काळजी करू नका. आणि आरक्षण कसं मिळत नाही ते आम्ही बघतो. हे तुम्हाला शब्द देतो, आरक्षण घेतल्याशिवाय तुमचं हे पोरगं एक इंचही मागं हटणार नाही.
त्याची काळजी करू नका. फक्त सर्कलनुसार तयारी सुरू करायची आणि आंदोलन शांततेत करायचं. काय आंदोलन करायचं मी हे तुम्हाला 22 तारखेला महाराष्ट्राला सांगणार, आज नाही. फक्त आत्तापासून तुम्ही तयारीला लागा. सर्कलनुसार तयारी झाली पाहिजे. एक बी सर्कलमधलं गाव नाही सुटलं पाहिजे, एक सुद्धा एकही मराठ्यांचा माणूस म्हणला नाही पाहिजे की मला काहीच माहिती मिळाली नाही. आणि ही संधी सोडू नका. अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. हे पहिलं आणि शेवटचं आंदोलन, पण आरक्षण घ्यायचं. जय जिजाऊ, जय शिवराय.